नमस्कार मित्रांनो, Kanoon Express या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिंदू विवाह कायद्याचे कलम 17. जर एखाद्या हिंदू व्यक्तीने तिचा किंवा त्याचा धारक म्हणजे नवरा किंवा बायको जिवंत असताना जर दुसरे लग्न केले तर हे लग्न अवैध मानले जाते आणि त्यावर आधी IPC कलम 494 प्रमाणे फौजदारी गुन्हा नोंदविला जायचा. आता BNS आल्यामुळे भारतीय न्याय संहितेच्या कलम 82 प्रमाणे त्या अंतर्गत गुन्हा नोंदवला जातो. हिंदू विवाह कायद्यानुसार एका वेळी एकच वैध विवाह शक्य आहे. पहिले लग्न कायम असताना दुसरे लग्न केल्यास ते अवैध असून शिक्षेस पात्र आहे. आपल्याकडे संस्कार, विवाह आणि नातेसंबंध यांना फार मोठे महत्त्व दिले जाते, परंतु याच नात्यांमध्ये फसवणूक किंवा कायद्याचे उल्लंघन झाल्यास त्याचा परिणाम व्यक्तिमत्व विकासावर व व्यक्तिगत आयुष्यापुरता न राहता तो सामाजिक होतो व कायदेशीर होतो. त्यामुळे आपल्या परंपरेनुसार द्विविवाह हा नैतिक नसून एक कायदेशीर चूक मानला जातो. याच प्रकारचे अनेक व्हिडिओज प्राप्त करण्याकरिता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.